तू पाहिलेस, तुझ्या बापाने पाहिले आणि तुझ्या बादशहाने देखील पाहिले मी कोण आहे आणि मी काय करू शकतो. तरी देखील मला मुद्दामून मान सन्मानातून वगळण्यात आले. अरे नको तुझी मनसब. मला जर उभे करायचे होते तर माझ्या दर्जानुसार उभे करायचे होते. माझा मृत्यू जवळ आला आहे, तुम्ही मला ठार मारून टाका, नाहीतर मीच मला ठार मारतो. माझे मस्तक कापून न्यायचे असेल तर खुशाल न्या, पण मी आता बादशहाच्या हुजरेगिरी करण्यासाठी येणार नाही. औरंगजेबाच्या भर दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांची ही गर्जना. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मिर्झा राजे जयसिंग यांनी केलेला आग्रह आणि त्यांनी महाराजांच्या जीविताची घेतलेली हमी यावर विसंबून महाराज बादशहाला भेटण्यासाठी आग्र्याला जाण्यासाठी निघाले. औरंगजेबानेही महाराजांना पत्र पाठवून महाराजांचा उचित सन्मान करून त्यांना पुन्हा दक्षिणेत पाठवले जाईल हे आश्वासन दिले. दक्षिणेतील त्यावेळची राजकीय परिस्थिती, ज्यामध्ये महाराजांना प्राप्त झालेले अनन्यसाधारण असे महत्त्व आणि दक्षिणेची सुभेदारी मिळण्याची संधी या सगळ्यांच्या परिणाम स्वरूप पाच मार्च सोळाशे सहासष्ट रोजी महाराज शंभूराजांना घेऊन आपल्या निवडक साथीदारांबरोबर आग्र्याकडे निघाले. निलंग्याच्या आसपास मिर्झा राजांना भेटून आई तुळजाभवानीचे दर्शन घेऊन महाराज औरंगाबादला पोहोचले. औरंगाबादच्या ठाणेदाराकडून म्हणजेच सफशिकन खानाकडून प्रवास खर्चासाठी मिळणारे एक लक्ष रुपये घेऊन महाराज बऱ्हाणपूर, नरवर, सिहोर, भोपाळ, जयपूर मार्गे आग्र्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचले. महाराज आग्र्याच्या वाटेवर असताना दोन महत्वाच्या गोष्टी घडल्या, ज्यामुळे मिर्झा राजांची दरबारातील परिस्थिती पुन्हा एकदा मजबूत झाली. त्यातील एक, ज्याला महाराज अप्रत्यक्षपणे जबाबदार होतेच, ती म्हणजे नेतोजींची पुन्हा मोगली सेवेत येणे, आणि दुसरी म्हणजे आदिलशाहीचा मुख्य सेनापती सर्जा खान आणि त्याचा जावई दिनांक तीन एप्रिल रोजी ठार झाले. मिर्झा राजांनी या आनंद वार्ता बादशहाला कळवल्या. या बातम्यांनी औरंगजेबही खुश झाला आणि या खुशीच्या भरात त्याने कुंवर रामसिंहाला महाराजांना एक मुक्काम आधीच सामोरे जाण्याचे निर्देश दिले.
बादशहा औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या समारंभात सामील होण्यासाठी मोठमोठे सरदार, उमराव, राजे, महाराजे, परदेशी राजांचे प्रतिनिधी, फिरंगी व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी आपापल्या लवाजम्यासह आग्र्यामध्ये दाखल होत होते. या मोठमोठ्या मोगली सरदारांच्या लवाजम्याच्या पुढे महाराजांचे पथक तुलनेने लहान पण जास्त ऐटबाज आणि आकर्षक होते. रामसिंहाचा अधिकारी परकाल दास जो या प्रसंगी स्वतः हजर होता आणि त्याने आपल्या मुख्यालयात लिहिलेल्या पत्रातून आपल्याला आग्रा भेटीचे वर्णन डिंगल भाषेतून मिळते. परकालदास म्हणतो, शिवाजी महाराज एकटेच छोट्या लवाजम्यासह इथे आले आहेत. त्यांचे घोडेस्वार सुमारे अडीचशे असतील, त्यापैकी शंभर शिलेदार तर उर्वरित बारगीर आहेत. महाराज पालखीत बसून प्रवास करतात. त्यावेळी तुर्कांसारखे पागोटे घातलेले पायदळ पालखीच्या आघाडीला चालते. महाराजांचे निशाण नारिंगी किंवा किरमिजी रंगाचे असून त्यावर सोनेरी नक्षीकाम केलेले आहे. महाराजांच्या ताफ्यात उंटांची संख्या फारच थोडी असून हे उंट फक्त सामान वाहण्यासाठीच वापरलेले आहेत आणि त्यांच्यावर सामान लादलेले आहे. बंजाऱ्यांची संख्या साधारण शंभर असून त्यांचे दोनशे बैल आहेत. महाराजांसोबत आलेले उच्च अधिकारीही पालखीतून प्रवास करीत असल्याने महाराजांच्या पथकामध्ये पालख्यांची संख्या बरीच आहे. प्रथमदर्शनी महाराज काहीसे कमी उंचीचे आणि सडपातळ वाटतात, मात्र त्यांचा चेहरा गोरापान असून चौकशी न करता ते राजा आहेत हे चटकन ओळखून येते. पाहिल्याबरोबरच हा माणूस हिम्मतवान मर्दाना असल्याचे लक्षात येते. महाराजांना दाढी आहे आणि त्यांचे पुत्र नऊ वर्षाचे असून तो अतिशय देखणा, राजबिंडा आणि गौरवर्णी आहे. महाराजांचा लवाजमा छोटा असला तरीही अतिशय किमती आहे. त्यांचा एक मोठा हत्ती आघाडीला चालतो. आघाडीच्या स्वारांच्या घोड्यांची जिने सोन्या चांदीने मडवलेली आहेत. दख्खनी पायदळ मोठ्या थाटात पुढे चालते. अशा प्रकारे महाराजांची तुकडी सावधपणे आणि दिमाखात आग्र्यात आली. महाराजांच्या पालखीसमोर एक सुखपाल म्हणजेच एक घुमटाकार पालखी वाहून नेले जाते. महाराजांच्या पालखीला सर्वत्र चांदीने मडवले आहे आणि त्या पालखीचे पाय व खुंट्या मात्र सोन्याच्या पत्र्यांनी मडवलेल्या आहेत. महाराजांच्या पालखीच्या मागे रिकामे हौदे असलेल्या दोन हत्तीणी चालतात. लवाजम्यातील एकूण हत्तींची संख्या आठ आहे.
या वर्णनावरूनच महाराजांच्या तुकडीचे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. सगळ्यात आघाडीला झेंड्याचा हत्ती म्हणजेच ढालगज, त्याच्या मागे घोडदळ, त्याच्या मागे शिस्तीत चाललेले पायदळ, पायदळाच्या पाठीमागे सुखपाल, त्याच्या मागे महाराजांची पालखी आणि त्याच्यानंतर शंभूराजांच्या पालखीच्या पाठीमागे रिकामे हौदे असलेल्या दोन हत्तीणी, त्यांच्या मागे अधिकाऱ्यांच्या पालख्या आणि पालख्यांच्या पाठीमागे सामानांचे उंट, शेवटी वंजारी आणि सामानाचे बैल, त्यांच्या पाठीमागे फरासखान्याचे हत्ती आणि त्यांच्या पिछाडी सांभाळणारे स्वार. या पथकाच्या आघाडीला आणि पिछाडीला जानी बेग आणि तेज सिंह यांचे सैनिकही संरक्षण देत चाललेले होतेच. दिनांक अकरा मे रोजी महाराजांचा काफिला आग्र्याच्या अलीकडे एक मुक्कामावर येऊन पोहोचला. इथपर्यंत सगळे व्यवस्थित चालू होते. अचानक अपेक्षा भंगाचे धक्क्यावर धक्के महाराजांना बसू लागले. महाराजांच्या स्वागतासाठी रामसिंह येणे अपेक्षित होते, पण महाराजांच्या स्वागतासाठी कुणीही आले नाही. महाराजांना मिळणारी वागणूक आणि महाराजांचे दरबारात वाढू लागलेले वजन यामुळे अस्वस्थ झालेल्या महाराजांच्या हितशत्रूंचा एक गट अचानक सक्रिय झाला होता, ज्यामध्ये प्रमुख भूमिकेत स्वतः बादशहाचा वजीर जाफर खान. आपल्या भावाच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी तिने आपल्या नवऱ्याला भरीस घातले होते. दुसरी व्यक्ती होती खुद्द बादशहाची बहीण जहानारा बेगम. ही महाराजांनी सुरत लुटल्यापासून महाराजांचा द्वेष करत होती आणि नुकत्याच झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये सुद्धा सुरत लुटीच्या नुकसान भरपाईबद्दल कुठलाही उल्लेख नव्हता. सुरतेच्या वसूल हा जहानारा बेगमला मिळत असे. या प्रमुख व्यक्तींच्या बरोबरीने महाराजा जसवंत सिंहासारखे सरदारही या गटात सामील होते. दरबारात उच्च पदावर असलेल्या या गटाने महाराजांविरुद्ध कारवाई आणि कारस्थाने करायला सुरुवात केली. प्रथमतः रामसिंहाला अचानक बादशहाच्या राजवाड्याभोवती गस्त घालण्याचे काम सांगण्यात आले, ज्यामुळे रामसिंह दिनांक अकरा मे च्या सकाळपासून दिनांक बारा मे च्या सकाळपर्यंत या कामगिरीत अडकून पडला. अकरा मेला महाराजांना एक मुक्काम आधी त्याला सामोरे जायचे होते आणि बारा मेला महाराजांची आणि औरंगजेबाची भेट ठरली होती, परंतु या कामगिरीमुळे तो तिकडे जाऊ शकला नाही. परिणामी महाराजांच्या स्वागतासाठी कुणीही गेले नाही. हा महाराजांसाठी पहिला धक्का होता.
महाराज शांतपणे मुलुकचंदाच्या सराईमध्ये म्हणजेच एका धर्मशाळेत मुक्कामाला गेले. महाराजांसाठी कुठलीही स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली नव्हती. किमान महाराजांना त्याबद्दल कळवण्यात आले नव्हते. हा दुसरा धक्का. महाराज सराईमध्ये पोहोचल्याचे बहुधा त्यांच्या वकिलांनी रामसिंहाला कळवले असावे. त्यामुळे त्याने आपला कारकून मुन्शी गिरधारी लाल याच्या बरोबर महाराजांसाठी सरोप्याची वस्त्रे, सरोप्याची म्हणजे शिरोपाव म्हणजे डोक्यापासून पायापर्यंतचा पोशाख व एक अलंकारित घोडा महाराजांसाठी पाठवला आणि त्याला आपला रामराम सांगण्यासाठी महाराजांकडे पाठवले. महाराजांचे स्वागत करण्यासाठी एक सामान्य मनसबदाराचा एक सामान्य नोकर आला होता. हा आणखीन एक अपमान. पण महाराज तरीही शांत होते. महाराजांच्या दूरदृष्टी आणि चाणक्य नजरेतून आपल्या शत्रूंच्या या कारवाया सुटल्या नाहीत, परंतु आपल्या भविष्यातील उद्दिष्टांवर नजर ठेवून महाराज हा सारा अपमान गिळून शांत राहिले. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.